जळगावच्या धरणगाव तालुक्यातील पाळधी गावाजवळील झुरखेडा रोडवरील रेल्वे गेट ते पाळधी गावापर्यंतचा सुमारे अर्धा किलोमीटरचा रस्त्याची अक्षरशः सांडणी झाली असून यामुळे नागरिकांना, विशेषतः ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याची दुरवस्था लक्षात घेता काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर व्ही डी पाटील यांनी आज धरणगाव येथील गटविकास गटविकास अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले आहे. याआधी अनेकदा पंचायत समितीकडे तक्रारी केल्या होत्या, मात्र दखल न घेतल्यामुळे अखेर त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह थेट गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन छेडले असून रस्त्याच्या दुरुस्तीबाबत ठोस आश्वासन मिळेपर्यंत दालनातून उठणार नाही अशी भूमिका यावेळी आंदोलकांनी घेतली होती. आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता त्यांनी हे आंदोलन केले आहे. दोन तासांच्या आंदोलनानंतर गट विकास अधिकारी यांनी पत्र दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले असून या आंदोलनामुळे काही वेळ पंचायत समिती कार्यालयात गोंधळ उडाला होता. या संदर्भात काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर व्ही डी पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. तसेच गटविकास अधिकारी वानखेडे यांच्याशीही बातचीत करण्याचा प्रयत्न केला असून ते नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
हे आंदोलन आमच्या मागण्या हे आहेत की पाळधी खुर्द गावाला जवळून रेल्वे गेटजवळ एक रस्ता आहे, <clears throat> Suzuki corner ते रेल्वे गेट सा फक्त पाचशे ते सातशे मीटरचा तो रस्ता आहे. त्या रस्त्यावरून धरणगाव तालुक्यातील तीस ते पस्तीस गावातील नागरिक रोज ये जा करत असतात. तो रस्ता एवढा भयंकर खराब झालेला आहे की अक्षरशः जीव मुठीत घेऊ घेऊन विशेषतः मोटरसायकलवर विद्यापीठात कामाला जाणारे, जळगावला कामाला जाणारे, जैन इरिगेशनला, के बी एक्सला, वेगवेगळ्या ठिकाणी कामाला जाणारे तरुण पोरं, दूधवाले त्या रस्त्यावरून ये जा करतात. त्या रस्त्याची एवढी भी भयानक परिस्थिती आहे. मी सात जुलै रोजी गटविकास अधिकारी साहेबांना निवेदन दिलं की हा रस्ता तातडीने दुरुस्त करावा, लोकांची फजिती होत आहे. मी ज्यावेळेस निवेदन दिलं त्यावेळेस या लोकां म्हणजे इथले शा शाखा अभियंता जे आहे त्यांनाही नेमकं माहीत नव्हतं की हा रस्ता कुणाच्या हद्दीत येतो. म्हणून मी त्यांना ते स्पष्टता करा आणि तो रस्ता दुरुस्त करा. मला चौदा गटविकास अधिकारी साहेबांचं पत्र आलं. हे ते पत्र आहे की आम्ही जिल्हा परिषद जळगावच्या डेप्युटी इंजिनियरना याबद्दलची स्पष्टता करण्यासंदर्भात, याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात पत्र दिलेलं आहे.
त्या पत्राची कुठल्याही दखल अजूनही यांनी घेतली नाही. आणि नेमकं काय आहे, त्या आज एक महिना जवळपास झाला तरी हा रस्ता दुरुस्त झालेला नाही. तर आणि तुम्ही हेही सांगत नाही, तोंडी सांगतात की तो कोणाच्या हद्दीत आहे ते आम्हालाही माहीत नाही. एवढे म्हणजे त्या रस्त्यावरून प्रवास करणारे जे पंचवीस ती तीस पस्तीस खेड्यांवरचे लोक आहेत ते माणसं आहेत, ते जनावरं नाहीत. पाळधीला त्या रस्त्यालगत राहणारे लोकही जे नागरिक आहेत तेही माणसं आहेत, जनावरं नाहीत. प्रशासन ह्या आम्हाला म्हणजे जनतेला जनावरं समजता का? एवढ्या दिवस त्या म्हणजे भयानक अशी परिस्थिती असताना दुरुस्त होत नाही. एवढे तुमच्याकडे सगळ्या यंत्रणा आहेत, त्याचं तुम्हाला नुसतं दखल घेता येत नाही. ते दखल घ्यावी आणि मला कळवावं काय आहे नेमकं. जर समजा तुमच्या हद्दीत नसेल तर तसं मला लेटर द्या. म्हणून मी आज ह्या इथं गटविकास अधिकारी साहेबांच्या दालनात ठिय्या आंदोलनाला बसलो आहे. मला लेटर मिळालं की मग पुढे काय करायचं ते मी करणार आहे. पंधरा दिवसाच्या आत हा रस्ता जर झाला नाही तर मी त्या रस्त्यामध्येच धरणे आंदोलनाला बसणार आहे, चिखलामध्ये बसणार आहे. मी धरणगाव तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष डॉक्टर व्ही डी पाटील.
त्यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं. नेमकं काय आश्वासन तुम्ही त्यांना दिलं आहे, काय सांगाल?
आमच्याकडे तालुकाध्यक्ष जे आहेत त्यांनी पाळधीच्या रेल्वे लाईनलगतचा रस्ता हा जिल्हा परिषद मालकीचा आहे की बी एन सीच्या मालकीचा आहे, जर जिल्हा परिषद मालकीचा असेल तर तो दुरुस्त करण्यात यावा असं आमच्याकडे पत्र दिलेलं होतं. तर मी त्यानुसार चौदा जुलै दोन हजार पंचवीसला डेप्युटी इंजिनियर जळगाव, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग यांना लेखी दिल्यानुसार त्यांनी आज आपल्याला असं पत्र दिलेलं आहे की सदर रस्ता हा जीप मालकीचा नाही आणि त्या पत्राच्या अनुषंगाने डॉक्टरांनी ते उपोषण ठिय्या आंदोलन मागे घेतलेले आहे.